नांदेडच्या किनवट आदिवासी बहुलभाग असलेल्या आदिवासी पाड्यातील महिलांना स्वयंभू आर्थिकदृष्ट्या सक्षम व रोजगार निर्मिती करण्यासाठी रायगडच्या लोणेर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ आणि देवगिरी कल्याण आश्रम यांच्या संयुक्त विद्यमाने अन्न प्रक्रिया उद्योग व वन औषधी वनस्पती या मुख्य विषयावर मार्गदर्शन शिबिर किनवटच्या भंडारवाडी व धानोरा येथे नुकतेच संपन्न झाले. या शिबिराला प्रमुख मार्गदर्शक म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ क्षेत्र सेवा प्रमुख संभाजीनगर येथील डॉक्टर उपेंद्र कुलकर्णी हे उपस्थित होते. तर जालना येथील प्रोफेसर गिरीश जोशी, संभाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाचे विभागीय केंद्र प्रमुख ब्रिजेश आयर, रायगड लोणेर मानगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचे औषधी निर्माणशास्त्र विभागाचे अधिष्ठाता विशाल पांडे, अहिल्यानगर येथील एन एन संध्या कॉलेजचे फार्मसी प्राध्यापक ज्ञानेश्वर हरदास, संभाजीनगर येथील प्राध्यापिका सौ संध्या उपेंद्र कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. किनवट येथील डॉक्टर उत्तम धुमाळे, विश्वनाथ नखाते, आदिवासी आढावा समितीचे माजी अध्यक्ष भगवान हुर्दुके, प्रकाशजी टारपे, गंगाराम गड्डमाड, ज्ञानेश्वर जेवलेवाड, रामकिशन टारपे, गजानन डवरे व भंडारवाडी येथील सरपंच अभिमुन्ने गादेवाड, उपसरपंच अमर केंद्रे, धानोरा येथील सरपंच महिला अनिता परमेश्वर गारोळे, पिपरी येथील श्रीरंग नागरगोजे यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. या अन्न प्रक्रिया उद्योग व औषध वनस्पती आणि रोजगार निर्मिती याविषयी मार्गदर्शन करताना डॉक्टर उपेंद्रजी कुलकर्णी म्हणाले की, आपल्या भागामध्ये वन औषधी मोठ्या प्रमाणात आहे. तसेच अन्न प्रक्रियेच्या माध्यमातून आपण लघु उद्योग निर्माण करून रोजगार निर्मिती करू शकता आणि स्वयंभू आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकता. त्यासाठी येथील महिला व पुरुषांनी समोर येणे ही काळाची गरज आहे. त्यासाठी आपल्याला जंगलाच्या साधन सामग्रीपासून पात्रवाळी मोहफुलापासून लाडू, आंब्याचे लोणच, लिंबाचे लोणच तसेच मधपोळी आणि दिवाळीसाठी किट म्हणून विविध खमंग, चविष्ट, तिखट व गोड पदार्थ कसे बनवायचे यावर मोलाचे मार्गदर्शन आदिवासी महिला व पुरुषांना त्यांनी केले. हे पदार्थ तुम्ही घरबसल्या बनवू शकता, त्यातूनच आपल्याला रोजगार मिळेल आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हाल. तुम्ही बनवलेले पदार्थ आम्ही सेल करण्यासाठी ते खरेदी करू, असे ते यावेळी बोलत होते.
दोन हजार पंधरामध्ये आम्ही या भागाचा अभ्यास करण्यासाठी आलो होतो. वनवासी कल्याण आश्रमाच्या मार्फत आता इथे वनधन केंद्र पण सुरू होणार आहे. तर वनवासी कल्याण आश्रमाच्या माध्यमातून नंतर आम्ही एक प्रशिक्षणही केलं होतं. आता आम्ही लोणेरेचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी तसंच institute of chemical technology Jalna अशा विद्यापीठांच्या प्राध्यापकांना घेऊन इथे इथले जे नैसर्गिक साधन संपत्ती उपलब्ध आहे त्याच्यावर अभ्यास करून त्याचं काय बनवता येतं, त्यात एक अन्न प्रक्रिया आहे आणि दुसरं आहे ते औषधी निर्माण. इथल्या अनेक वनस्पती ह्या औषधी गुणधर्मांनी युक्त आहे, तर त्याचं योग्य फॉर्म्युलेशन करून त्याच्यावर रिसर्च करून ते वस्तू तयार करण्यासाठी म्हणून इथे शास्त्रज्ञ आलेले आहेत. ब्रिजेश अय्यर आहेत लोणेरेचे, त्याचबरोबर विशाल पांडे आहेत, ते लोणेरेच्या विद्यापीठाचे डीन आहेत आणि I C टीचे प्राध्यापक गिरीश जोशी आहेत. हे सगळे प्राध्यापक मंडळी या विषयांमध्ये अभ्यास करून याचा गुणधर्म तपासून त्याचं काय करता येईल, जेणेकरून या भागातल्या लोकांना त्या वस्तूच्या विक्रीमधून मोठी संपत्ती किंवा संपन्नता प्राप्त व्हावी, यासाठी हे सारे प्रयत्न आहेत.
आज इथे हा कार्यक्रम घेत असताना कुठल्या विषयावर जास्त भर देण्यात आला महिलांना?
आज दोन गोष्टींवर भर देण्यात आला, तो म्हणजे इथे मोठ्या संख्येने आज महिला उप- उपस्थित होत्या, तर त्या महिलांनी आपल्या घरामध्ये इथे जे काही उपलब्ध असतं नैसर्गिकरित्या त्याचे पदार्थ करून कसे विकता येईल आणि त्याचं मार्केटिंग करण्यासाठी म्हणून मग आपण यंत्रणा लावण्याचं आज ठरवलेलं आहे. तर प्रामुख्याने अन्न प्रक्रिया हा विषय आज महिलांच्या बैठकीमध्ये केंद्रित करण्यात आला आणि पुढच्या काळामध्ये मग हा जो औषधी निर्माणाचा विषय आहे त्याच्यावर विशाल पांडे आणि त्यांचे विद्यार्थी इथे रिसर्च करणार आहेत. तसंच त्यांच्याबरोबर एक रिसर्च स्कॉलर पण आलेला आहे आणि याच्यासाठी अनालिसिससाठी सुद्धा I C T जालन्याची आपल्याला मदत होणार आहे.
अन्न प्रक्रिया उद्योग व वन औषधी वनस्पती आणि रोजगार निर्मिती या शिबिराला भंडारवाडी येथील माजी उपसरपंच अशोक केंद्रे, ज्ञानेश्वर डुकरेवाड, माजी सरपंच वंदनाबाई जवलेवाड, रामराव जानगेवाड, अमर मारुती केंद्रे, तर धानोरा येथील गजानन डवरे, विश्वनाथ भडंगे, परशुराम देशमुख, सुशीलाबाई लिंबाजी मेंढे, आशा दिगंबर डोयफोडे, सविता गजानन डवरे, संगीता देशमुख, सुभाष हुर्दुके, शंकर डवरे, अनिता परमेश्वर गारोळे, प्रतीक डवरे यांच्यासह आदिवासी महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष गोपेवाड यांनी केले.